बीड जिल्हा रुग्णालयात प्रसूती दरम्यान मातेचा मृत्यू झालेला धक्कादायक प्रकार उघडकीस आला. छाया गणेश पांचाळ असं मृत महिलेचं नाव आहे. आता डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे कसा मृत्यू झाला पहा. रुग्णालयातील परिचारिका प्रसूती व्यवस्थित करण्यासाठी पैशांची मागणी करण्यात त्यांना आली होती. त्यावेळी महिला कर्मचाऱ्यांनी 2000 रुपये घेतले, पण आमच्या पेशंटवर व्यवस्थित उपचार केले नाहीत असा गंभीर आरोप मृत महिलेच्या नातेवाईकांनी केलेला आहे. तसेच रक्तस्राव होत असताना तिथल्या कर्मचाऱ्याला महिला कर्मचाऱ्याला उपचार करा असं सांगितलं असता आम्ही सर्वजण निघून जातो, तुम्हीच तुमच्या पेशंटवर उपचार करा असं उद्धट उत्तरही दिल्याचं मृताच्या आईने सांगितलं. अतिरक्तस्राव सुरू झाल्यानंतर डॉक्टरांनी रक्त तपासणीसाठी पाठवले व त्यानंतर रक्ताची पिशवी मागवली. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये दिरंगाई झाली आणि त्याच कालावधीत मृत्यू झाला. तरी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी नातेवाईकांनी केलेली आहे. कर्तव्यावर असलेल्या डॉक्टर आणि नर्स यांनी वेळेवर उपचार केले नाहीत, तसेच रक्ताची पिशवी आणायला उशिरा सांगितलं. त्यानंतर तसेच पेशंट इतका गंभीर असताना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी नातेवाईकांना बाहेरून रक्त आणायला का सांगितले? नॉर्मल डिलिव्हरीमध्ये रक्तस्राव झाला कसा? यासह अनेक प्रश्न उपस्थित आहेत.